विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो बघा, काल होती 30 नोव्हेंबर 2025. तर या ठिकाणी काल पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. तर काल खूप साऱ्या लोकांनी फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी वेबसाईट जी आहे ती फुल ऑन बिझी झालेली होती. त्या ठिकाणी कोणतीही प्रोसेस होत नव्हती आणि खूप साऱ्या जणांचे या ठिकाणी फॉर्म जे आहे ते अडकलेले होते आणि खूप साऱ्या मुलांचे फॉर्म भरण्याचे राहिलेले होते. तर हे सर्व लक्षात घेऊन या ठिकाणी पोलीस भरती 2025ची डेट जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आता 7 डिसेंबर याची लास्ट डेट झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी आणखीन फॉर्म जे आहे ती संख्या वाढण्याची खूप सारे चान्सेस वाढले आहेत. तर जितके पण फॉर्म आतापर्यंत आलेले आहे त्याच्या दुप्पट फॉर्म होण्याची शक्यता जी आहे ते या 7 दिवसामध्ये वर्तविल्या जात आहे. कारण की बघा, शेवटी शेवटी तर सर्वजण फॉर्म भरत असतात, मॅक्झिमम फॉर्म जे आहे ते शेवटच्या 4-5 दिवसातच येत असतात. तर आता 7 दिवस वाढलेले आहे, त्यामुळे फॉर्मची संख्या देखील दुप्पट होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला 100% सिलेक्शन जर पाहिजे असेल तर कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायचा, तर बघा, ज्या ठिकाणी जागा सर्वात जास्त आहे आणि अर्ज सर्वात जास्त आलेले आहे त्याच ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमचं सिलेक्शन 100% होऊ शकते. कारण की जागा भरपूर आहे आणि भलेही त्या ठिकाणी जास्त फॉर्म आलेले आहे परंतु त्या ठिकाणी अभ्यासू मुले खूपच कमी असतात. त्यामुळे तुम्ही देखील त्याच ठिकाणी फॉर्म भरा, अभ्यास चांगला करा, तुमचे सिलेक्शन त्या ठिकाणी 100% होऊ शकते जर तुमचं ग्राउंड चांगलं असेल, तुमचा अभ्यास चांगला असेल तर. तर चला भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.